सारखं उठून ब्लेम करता, कॉर्पोरेशनचं दुर्लक्ष होतं आहे, कॉर्पोरेशनचं दुर्लक्ष होतं आहे. अरे कसं दुर्लक्ष होतं आहे? तुम्ही घाण करता आणि कॉर्पोरेशनला ब्लेम करतायत. लोक जर नाही सुधारले, शेवटी ही मानवजात ही संपणार आहे. माझं नाव ब्रिगेडियर बालजी तुकाराम जडे. मी आर्मीतनं 2010 साली रिटायर झालो. जेव्हा मी सायकलिंगला जातो त्यावेळी इन्व्हेरेबली मी पूल क्रॉस करतो. बऱ्याच वेळाला मी हे बघितलं, लोक आहेत ते पुलावर थांबतात आणि त्यांच्याजवळ असलेली प्लॅस्टिकची पिशवी, की ज्या पिशवीमध्ये कचरा आणि निर्माल्य, ते पुलावर येऊन थांबून पाण्यामध्ये टाकतात. तारेच्या वरून सुद्धा टाकायचं प्रयत्न करतात, खालून घुसवतात कुठनं तरी. आणि हे बघून मग मी थांबतो आणि त्या लोकांना हे असं करू नका म्हणून मी त्याच्यापासून परावृत्त करण्याचा प्रयत्न करतो. त्याच्यात आर्ग्युमेंट्स होतात. लोक म्हणतात नाही नाही हे आमचं देवाचं आहे. म्हटलं देवाचं जरी असेल तरी नदीत नका टाकू, नदीसुद्धा देवाची, बघा कशी परिस्थिती झालेली आहे. आणि काही लोक ऐकतात, काही लोक नाही ऐकत. आणि जेव्हा मी वॉकिंगला जातो त्यावेळेला मला जे जे काही कचरा प्लॅस्टिक वगैरे दिसेल ते मी उचलून जवळच्या डब्यामध्ये टाकत असतो. आणि तिथे ती प्रोव्हिजन नसेल तर मी एखाद्या लहान मोठ्या पिशवीमध्ये ते जमा करतो आणि नियरेस्ट प्लेस जी कचऱ्याची असेल तिथे टाकतो. एक माणूस आला स्कूटरवरून, त्याने लग्नपत्रिकेचा गठ्ठा त्या नदीत टाकत होता. म्हटलं अरे हे काय? नाही लग्नपत्रिका आहेत त्या आमच्या, त्या नदीला अर्पण करायच्या. म्हटलं असं कुठे, नदीला का अर्पण करायचं ना, तर ती घाण होईल ना नदी. मग आता मी काय करू ह्यांचं? म्हटलं दे माझ्याकडे. एकदा एक माणूस एका पिशवीतनं 1.5 किलो जिलेबी घेऊन आला. अरे काय करतोस, नको टाकू. नाही साहेब जिलेबी आहे, माशांसाठी आणलीत. माशांसाठी आणि जिलेबी? म्हटलं पहिली गोष्ट म्हणजे जिलेबी मासे खात नाहीत, आणि दुसरी गोष्ट म्हणजे मासे जे राहिलेच नाहीत नदीमध्ये, सगळे मरून गेलेत म्हटलं, कारण पाणीच इतकं घाण झालेलं आहे. माणूस कुत्र्याला घेऊन चाललेला आहे फुटपाथवर. जेव्हा तो टॉयलेट करताना मी त्याला सांगितलं अरे तुझ्याकडे त्याचं टॉयलेट उचलायला डिव्हाइस नाही, काही नाही, प्लॅस्टिक नाही, तुम्हाला दुसरे कुत्रे नाही का दिसत आहे स्ट्रे डॉग, त्यांना सांगा ना तुम्ही. अरे म्हटलं मी कुत्र्याला कसं सांगणार, तू माणूस आहे, तुला सांगतोय, you mind your business. असेही अनुभव आहेत.
लोक जर नाही सुधारले, शेवटी ही मानवजात ही संपणार आहे. आणि हे सायकल आहे, कुठंतरी असा दिवस येईल की पूर्ण माणूस जात संपून जाईल. हे होईल आणि आपण त्याच दिशेने वाटचाल करतो आहोत का, हा मोठा प्रश्न आहे. आणि येस, त्या दिशेने आपण चाललो आहे. सारखं उठून ब्लेम करता, कॉर्पोरेशनचं दुर्लक्ष होतं आहे, कॉर्पोरेशनचं दुर्लक्ष होतं आहे. अरे कसं दुर्लक्ष होतं आहे? तुम्ही घाण करता आणि कॉर्पोरेशनला ब्लेम करतायत. पण काय करायचे, जर तुम्ही घाण केली का अगोदर ते बोला ना. दुसऱ्यांना दोष द्यायचा की तुम्ही साफ करा, आम्ही घाण करू, तुम्ही साफ करा. कुठंतरी त्याला लाज वाटेल, केव्हा तरी त्याच्या मनात प्रकाश पडेल की यार मी खूप चूक करतोय वगैरे. आणि त्या दिवसांच्या आम्ही वाट बघतो. इथे वेस्ट एंड मॉल आहे, तिथे एक BPO आहे, हाय सॅलरीड यंग पीपल. तो चहाचे कप कागदाचे ते घेणार, ते स्मोक करणार तिथे कट्ट्यावर बसून वगैरे, आणि जिथे बसतात तिथंच तो चहाचा कप ठेवून जातात. हे तर रस्त्यात हे शिकलेली लोकं करतायत. आणि मग शेवटी काय केलं, मी तिथे सायकल उभी करायचो माझी, त्यांच्यासमोरच उचलायचं मी आणि बाजूच्या त्या एका बकेटमध्ये टाकायचं. एकदा झालं, दोनदा झालं, तीनदा झालं. मग शेवटी त्यांना थोडीशी मी गेल्यावर तेच उचलायला लागले. वेळ लागेल पण होईल. आणि एक तुम्हाला स्वतःला समाधान मिळतं की मी काहीतरी करतो आहे. 100 लोकांमधले 2 लोक म्हणतात गुड जॉब, 2-4 लोक मदत पण करतात. हे जे 2 माणसं 3 माणसं आहे, मला वाटतं तोच एक पॉझिटिव्ह चेंज आहे. उशिरा का होईना चांगले स्वच्छ असे होऊ अशी आशा आणि अपेक्षा करायची, प्रार्थना करायची.